नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. pmkisan yojana 2024 या संदर्भातली खूप महत्त्वाची बातमी आणि अपडेट समोर आलेले आहेत आणि शेतकऱ्यांच्यासाठी एक अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण आपल्या नुकत्याच निवडणुका आणि निवडणुकानंतर त्याचे निकाल जाहीर झाले आणि शपथविधीच्या नंतर नरेंद्र मोदी यांनी एक खूप मोठी घोषणा केलेली आहे. ती कोणती आहे, काय आहे हे जाणून घेऊयात बातमीमध्ये पुढे. पण तोपर्यंत जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारताच त्यांनी शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी दिली आहे. मोदी यांनी PM शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीला मंजुरी दिली आहे. या निर्णयानंतर आता देशातील कोट्यावधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 2000 रुपये येणार आहेत. सध्या शेतामध्ये पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग चालू आहे. अशातच बी बियाणे खरेदी करण्यासाठी अनेक शेतकरी पैशांची जुळवाजुळव करत आहेत. असं असताना आता पेरणीच्या काळामध्ये शेतकऱ्यांना या पैशाची मदत होणार आहे. मात्र शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी KYC करणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर PM सन्मान निधीचा 17वा हप्ता जमा करण्यात येणार आहे. याचा फायदा संपूर्ण देशातील 9 कोटी 3 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी होणार आहे. अंदाजे 20,000 कोटी या ठिकाणी वितरित केले जाणार आहेत. PM Modi म्हणाले की मी शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी कटिबद्ध आहेच. आमच्या सरकारला जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करायचे आहे. आमचे सरकार म्हणजे शेतकऱ्यांचे सरकार आहे आणि भविष्यातही शेतकऱ्यांसाठी काम करत राहू, असेही pmkisan निधी योजनेअंतर्गत आम्ही शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये मदत देऊ करणारच आहोत, असंही या ठिकाणी सांगितलं गेलेलं आहे. असं मला वाटतं की या ठिकाणी शेतकऱ्यांना या योजनेचा, या गोष्टीचा खूप मोठी मदत होणार आहे आणि लवकरात लवकर ते जे काही पैसे आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये आलेत का ते चेक करा आणि अशाच नवनवीन बातम्यांसाठी, अपडेटसाठी या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.